मी दिसायला खूप सुंदर होते आणि आत्ता आत्ताच मी तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवला होता. मी जिथे काम करत होते तिथला मालक मला सारखं सारखं बघायचा. तो एका तरुणासारखा माझ्याशी वागायचा. त्याचं वय 45-46 वर्ष असावं. एक दिवस माझ्या वडिलांनी मला मालकाच्या घरी राहायला सांगितलं. तेव्हा मालकाने मला जिममध्ये बोलावलं. मालकाला जेव्हा मी जिममध्ये बघितलं तेव्हा मी बेशुद्धच झाले, कारण मी आत्ताच 17 वर्षांची झाले होते. 8वीपर्यंत माझं शिक्षण सरकारी शाळेमध्ये झालं होतं. त्यानंतर वडिलांनी माझं पुढचं शिक्षण बंद केलं. मी माझ्या वडिलांसोबत एकटीच राहायचे. माझे वडील एक दिवस कमवायचे आणि दुसऱ्या दिवशी दारूच्या गुत्त्यावर सगळे पैसे संपवायचे. मला एक दिवस माझे वडील एका साहेबांकडे घेऊन गेले आणि मला तिथे त्यांच्या घरकामासाठी ठेवलं. त्यांचं वय 45-46 असेल. त्यांच्या घरी कोणीही नव्हतं. ते एकटेच राहायचे. मी नुकतीच तारुण्यात आले होते. माझे वडील मला दररोज सोडायला यायचे. मी मालकाच्या घरातील सर्व कामे करायचे. आज माझे बाबा मला घ्यायला आले नाहीत. मी खूप वेळ त्यांची वाट बघितली. मला गेटवर उभं असलेलं बघून मालक माझ्या जवळ येऊन म्हणाले, मला वाटतं की आज तुझे बाबा तुला घ्यायला येणार नाहीत, म्हणून त्यांची वाट बघण्यापेक्षा घरात ये. त्यांनी मला विचारलं की तुझे बाबा 8 वाजल्यानंतर कुठे जातात? तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की बाबा आत्ता दारूच्या गुत्त्यावर दारूच्या नशेत पडले असणार. मला माहीत होतं की हेच झालं असणार, म्हणून तर ते मला घ्यायला आले नव्हते. म्हणून मी मालकांच्या सांगण्याप्रमाणे घरात गेले. त्यांनी सांगितलं की जेवणाची वेळ झाली आहे, तूही माझ्यासोबत जेवण करून घे. मग जेवण झाल्यानंतर रात्री त्यांनी मला त्यांच्या खोलीत झोपायला सांगितलं, पण मी तिथे न झोपता हॉलमध्ये झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मालकांना म्हणाले की माझ्या बाबांना फोन करून बोलावून घ्या. त्यांनी माझ्यासमोर बाबांना फोन केला, पण बाबांनी फोन उचललाच नाही. एक वडील इतके निष्काळजी कसे काय असू शकतात? ते त्यांच्या तरुण मुलीला एका 45 वर्षाच्या माणसासोबत एकटं सोडून कसे जाऊ शकतात? संध्याकाळी मी मालकाला सांगून घरी निघून आले. घरी आल्यानंतर बघितलं तर घराला कुलूप होतं. मला माहीत नव्हतं की बाबा कुठे गेले होते आणि इच्छा नसतानाही मला परत मालकाच्या घरी जावं लागलं. बघता बघता 10 दिवस निघून गेले, पण बाबांचा काहीच पत्ता नव्हता. माझे मालक चांगले होते. मालकाची बायको काही वर्षांपूर्वीच वारली होती. तेव्हापासून ते एकटेच राहत होते. एक दिवस मालक मला बाजारात घेऊन गेले आणि माझ्यासाठी काही कपडे खरेदी केले. बाजारातून घरी आल्यानंतर मालक मला म्हणाले, तुला माहीत आहे का हे कपडे कशासाठी खरेदी केले आहेत? तुला उद्यापासून शाळेत जायचं आहे. मी तुझ्या शाळेत गेलो होतो तुझं ऍडमिशन करण्यासाठी. आता जेव्हा तू शाळेत जाणार आहेस तर तुला खूप गोष्टींचं ज्ञान असणं महत्वाचं आहे. मला वाटतं की मालकाने माझ्यावर खूप उपकार केले आहेत. मला शिकायचं होतं.
पण पैशांच्या आणि बाबांच्या दारू पिण्याच्या सवयीमुळे मी पुढे शिकू शकत नव्हते. दुसऱ्या दिवसापासून मी दररोज शाळेला जायला निघाले. मालकाने माझं ॲडमिशन शहरातील एका प्रायव्हेट शाळेत केलं होतं. जेव्हापासून मी शाळेला जायला निघाले तेव्हापासून मालकाने घर कामासाठी दुसरा नोकर ठेवला होता. तो घरातील सर्व कामे करायचा आणि तिथेच राहायचा. मी कधीही अशा आयुष्याबद्दल स्वप्नातही विचार केला नव्हता. मी अशी आज जगत होते. माझी शाळा सुरू होऊन 2 महिने झाले होते. या 2 महिन्यात माझ्यात खूप बदल झाला होता. मी अडाण्याची शिक्षित झाले होते. हा माझ्या आयुष्यातील एक वेगळाच बदल होता. पण मी या गोष्टीचा कधीच विचार केला नाही की मालक हे सगळं माझ्यासाठी का करत आहेत. याचं कारण लवकरात लवकर माझ्या समोर येणार होतं, ज्याची मला थोडीही कल्पना नव्हती. बघता बघता 6 महिने निघून गेले. आता मी जास्तच सुंदर दिसत होते. घरातला नोकर झोपायच्या आधी मला बदामाचं दूध आणून द्यायचा. हे सगळं मालकाच्या सांगण्यावरूनच होत होतं. सकाळी मी मालकांसोबत व्यायामाला जायचे. एक दिवस जिममध्ये एक्सरसाइज करत असताना मालकाने मला सांगितलं की मी आज तुला एक नवीन प्रकारचा व्यायाम करून दाखवेन. ते मला व्यायाम करून दाखवतच होते. इतक्यात घरचा नोकर तिथे आला. जिममधील रस्सी ओढत असताना मालकाचा हात माझ्या कमरेवर होता. ते बघून नोकराने त्याचा चेहरा फिरवून घेतला आणि म्हणाला, मालकांना भेटायला बाहेर कोणीतरी आलं आहे. बाहेर जात असताना मालकाने नोकराला सांगितलं की इथून पुढे जेव्हा तू जिममध्ये येशील तेव्हा दरवाजा वाजवायला विसरू नकोस. कदाचित मालकाला नोकराचं या प्रकारे येणं आवडलं नव्हतं. मालकाच्या गेल्यानंतर नोकर मला वेगळ्या नजरेने बघू लागला, पण मी त्याला नजर अंदाज केलं आणि माझ्या खोलीत निघून गेले. काही वेळाने मी शाळेला निघून गेले. मी त्या घरात एकटीच मुलगी होते. मी घरी आले तेव्हा मालकांनी माझ्यासाठी एक ड्रेस आणला होता आणि मला सांगितलं की हा ड्रेस घाल आणि तयार हो, आज आपल्याला एका पार्टीत जायचं आहे. मी बाहेर आले तेव्हा मालक माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होते. मालकांनी कोट आणि पॅन्ट घातली होती. या वयातही ते एकदम तरुण दिसत होते, पण आज जरा जास्तच चमक त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. त्यांनी माझा हात हातात घेतला आणि आम्ही पार्टीसाठी निघालो. पार्टीत त्यांनी मला त्यांच्या काही मित्रांची भेट घालून दिली. मालक त्यांच्या मित्राशी बोलत होते तेव्हा मी वॉशरूममध्ये निघून आले. थोड्या वेळानंतर मी बाहेर आले तेव्हा माझ्या मालकांचा एक दोस्त माझ्या जवळ आला आणि माझ्याकडे बघू लागला आणि मला म्हणाला की तुझा मालक खूप हुशार आहे. तुझ्यासारखी मुलगी बाहेर हजारो रुपये खर्च करूनही मिळत नाही, जी एका 50 वर्षाच्या म्हाताऱ्याला ताजा तवाना करेल. मला त्या माणसाचं बोलणं ऐकून त्याचा खूपच राग आला. मी त्याला म्हणाले, तुमचं तोंड बंद करा. त्या व्यक्तीने माझ्या बोलण्याचा राग न धरता माझ्यापुढे ज्यूसचा ग्लास धरला. मी त्याला ज्यूस घेण्यासाठी नकार दिला. मग माझी माफी मागत त्याने मला परत ज्यूस दिला. ते पिऊन मला खूप चक्कर येऊ लागली.
मी बाजूच्या टेबलवरच डोकं ठेवून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी माझ्या खोलीत होते. माझ्या हातावर नखांचे ओरखडे दिसत होते. मी उठून बेडवर उभे राहिले तेव्हा नोकर माझ्या खोलीत नाश्ता घेऊन आला. तोही माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघत होता. तेवढ्यात मालक माझ्या खोलीत आले. त्यांनी मला विचारलं, ठीक आहेस ना तू? तेव्हा मी म्हणाले की माझं शरीर खूप जड झालं आहे. तेव्हा मालक मला म्हणाले की तू रात्री ज्यूसच्या जागी दारू प्यायली होतीस म्हणून तुझं डोकं जड झालं आहे. मालकांनी मला एक गोळी दिली. मी आज शाळेला सुद्धा गेले नाही. मी पूर्ण दिवस माझ्या खोलीत झोपून होते. रात्र झाली होती. मला रात्री झोप येत नव्हती कारण मी पूर्ण दिवस झोपले होते. तरी सुद्धा मी माझ्या खोलीतील लाईट बंद करून पडले होते. काही वेळानंतर अचानक मला जाणवलं की माझ्या खोलीत कोणीतरी आलं आहे. मी पाहिलं तर मालक माझ्या जवळ येत होते. मला जाग असलेलं बघून ते परत निघून गेले. मला कळत नव्हतं की त्यांनी असं का केलं. मी वेळोवेळी माझ्या वडिलांबद्दल त्यांना विचारायचे, पण मला ते नेहमी हेच सांगायचे की मी त्यांना शोधत आहे. मला रोज रात्री माझ्या वडिलांची आठवण यायची. एक दिवस मालक मला घेऊन 4-5 दिवसांसाठी बाहेर फिरायला गेले होते. तिथे आम्ही खूप मस्ती केली. त्यांच्या अशा वागण्याने मला वाटायचं की ते माझ्या आई वडिलांची कसर भरून काढत आहेत, पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल वेगळ्याच भावना होत्या. आता ते मला रोज एका वेगळ्या नजरेने बघू लागले होते. एक वेळ असंच आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो तेव्हा मालकाने एकच रूम घेतली होती. मालक म्हणाले की तू खूप सुंदर आहेस आणि मी तुला नेहमी खुश ठेवेल. मला वाटलं की मालक माझी खूप काळजी करतो म्हणून मला खूपच आनंद झाला. बाहेर 5 दिवस कसे गेले कळलंच नाही. जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा मी नोकराच्या हातात एक मिठाईचा डबा ठेवला. तेव्हा तो खूप खुश झाला. आज रात्री मालकाला मी माझ्या खोलीत येताना पाहिलं. मला समजत नव्हतं की ते रोज रात्री माझ्या खोलीत का येतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही नाश्ता करायला बसलो होतो तेव्हा घरात नोकरही होता. मी खूप थकले होते. मला बघून नोकर म्हणाला की तुम्ही खूप थकल्यासारखे दिसताय. रात्री मालक तुमच्या खोलीत आले होते म्हणून तुम्ही कदाचित थकला असाल. मी त्याला म्हणाले, तुला म्हणायचं काय आहे? तेव्हा तो म्हणाला, मला माफ करा, चुकून माझ्या तोंडातून हे शब्द गेले. मला असं वाटलं की त्याला मला काहीतरी सांगायचं आहे. तो कधी कधी असं बोलायचा की ते माझ्या डोक्याच्या वरून जायचं, म्हणून मी त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे. मी त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून शाळेला निघून गेले. आज मी बाबांच्यासाठी एक ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं, कारण आज बाबांचा वाढदिवस होता. बाबांच्या आठवणीने मला रडू येत होतं. त्यांनी मला रडताना बघून विचारलं, काय झालं, तू का रडत आहेस? मी सांगितलं की मला बाबांची आठवण येत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि मी त्यांच्यासाठी एक ग्रीटिंग कार्ड बनवलं आहे. ते कार्ड बघून मालक म्हणाले की मी तुला लवकरच तुझ्या बाबांजवळ घेऊन जाईन. ते माझ्या डोळ्यातील पाणी पुसू लागले. ते त्यांच्या खोलीत निघून गेले. त्या रात्री मी झोपू शकले नाही म्हणून मी खोलीतून बाहेर आले. किचनमध्ये जाऊन पाणी प्यायला लागले. मी किचनच्या खिडकीतून बाहेर बघितलं तेव्हा मालक अंगावर चादर घेऊन कोणाला तरी पैसे देत होते. मी थोडं आणखीन पुढे जाऊन बघितलं तर ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझेच बाबा होते.
पण ते इतके पैसे का घेत होते माझ्या लक्षात येत नव्हतं. मालकाला माहीत होतं की मी त्यांच्या आठवणीत रोज रडते. माझ्या वडिलांच्यात आणि मालकांमध्ये काय चाललं होतं माझ्या लक्षात येत नव्हतं. मला वाटलं की बाबांना हाक मारावी. इतक्यात बाबा पैसे घेऊन तिथून निघून गेले. मालकही घरात येत होते. ते घरात यायच्या अगोदर मी माझ्या खोलीत जाऊन झोपले. घरात आल्यानंतर मालक माझ्या खोलीमध्ये आले. त्यांना बघून मी माझे डोळे घट्ट मिटवून घेतले. ते माझ्याजवळ आले आणि माझ्या चेहऱ्यावर हात फिरवू लागले, माझ्या शरीरावर हात फिरवू लागले आणि ते निघून गेले. ते खोलीतून निघून गेल्यानंतर माझं अंग थरथर कापू लागलं होतं. मागील काही महिन्यांपासून मालक माझ्यासोबत हे काय करत आहेत? गोड गोड बोलून त्यांनी मला त्यांच्या घरी का ठेवलं होतं? आता माझ्यासमोर खूप सारे प्रश्न उभे राहिले होते. सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा माझं शरीर तापाने फणफणत होतं. मालकाने डॉक्टरला घरीच बोलावून घेतलं होतं. डॉक्टरांनी काही औषधं दिली आणि ते निघून गेले. मालकही आज बाहेर कुठे गेले नाहीत. ते पूर्ण दिवस माझ्या मागे पुढेच करत होते. 2-3 दिवसात माझी तब्येत थोडी ठीक झाली होती. मी माझ्या वडिलांना आणि मालकांना भेटताना बघितलं होतं, पण मी याबद्दल मालकाला काहीच बोलले नव्हते, कारण मला या गोष्टीचं सत्य जाणून घ्यायचं होतं. मागील काही दिवसापासून माझी रात्रीची झोप उडाली होती. मला थकवा जाणवत होता. एका रात्री मी झोपले होते तेव्हा नेहमीप्रमाणे अर्ध्या रात्री माझ्या खोलीचा दरवाजा उघडला. खोलीमध्ये मंद प्रकाश होता. दरवाजा उघडला आणि परत बंद झाला. काही वेळ मला असं वाटलं की माझ्या बाजूला कोणीतरी झोपलं आहे आणि अचानक माझ्या शरीरावर कोणाचा तरी हात फिरताना मला जाणवलं आणि हळूहळू तो हात माझ्या पूर्ण शरीरावर फिरू लागला. मी उठले आणि खोलीतील लाईट लावली. मी बघितलं की घरातला नोकर माझ्या बेडवर होता आणि त्याला रागातच विचारलं की तू इथे काय करत आहेस? तो घाबरला. मी म्हणाले, मी आता हे मालकाला सांगणार आहे. तेव्हा त्याच्या तोंडून निघालं की तू रोज रात्री मालकासोबत आनंदाने रात्र काढतेस, एक दिवस माझ्यासोबत झोपलीस तर काय बिघडणार आहे? तो हे काय बोलत होता काय माहीत. तेव्हा त्याने आणखीन बोलायला सुरुवात केली की मी रोज बघतो मालक अर्ध्या रात्री तुझ्या खोलीत येतो आणि काही वेळाने परत निघून जातो. मला सगळं समजतं की तू कोण आहेस. तू ही मालकाची एक नोकरीनच आहेस. त्याने तुझ्या सौंदर्याचा फायदा घेतला आहे. नोकराचं त्याच्या बोलण्यावर काहीच नियंत्रण नव्हतं. तेव्हा मीही माझ्या रागावर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि त्याच्या कानाखाली मारत त्याला खोलीतून बाहेर काढलं. नोकराच्या त्या बोलण्यावरून मालकाच्या माझ्याबद्दल काय भावना आहेत हे मला आता समजलं होतं. आता मालकाला जवळ घ्यायची वेळ आली होती आणि जे पडद्यामागे चाललेलं होतं ते माझ्या समोर आणायची वेळ होती. मी झोपायला जाण्याच्या अगोदर आंघोळ केली आणि ओल्या केसांवर परफ्यूम स्प्रे केला आणि एक छोटा ड्रेस घालून त्यांच्या खोलीत गेले. मी हळूहळू मालकाच्या जवळ गेले. माझे ओले केस त्यांच्या चेहऱ्यावर फिरवू लागले. मग मी त्यांचा हात पकडला. मालकांनी लगेच लाईट लावली. मला बघून ते म्हणाले, हे तू काय करत आहेस? तू शुद्धीवर तर आहेस का?
हे तू चुकीचं करत आहेस. तेव्हा मी त्यांना म्हणाले, जर मी चुकीचं करत आहे तर त्या रात्री तुम्ही अंधारात माझ्यापासून लपवून माझ्या वडिलांना पैसे का देत होता आणि रोज रात्री माझ्या खोलीत येऊन माझ्याजवळ का बसत होता? माझ्या शरीरावर हात का फिरवत होता? ते सगळं काय होतं? तुम्ही माझ्यासारख्या मोलकरणीवर इतके उपकार कसे करू शकता? मी तुम्हाला तेच द्यायला आले आहे जे तुम्हाला पाहिजे आहे. तुम्हाला जे हवं आहे ते घ्या, पण मला माझ्या बाबांची भेट घालून द्या. मालक म्हणाले की वडिलांना भेटण्यासाठी तू या थराला जाण्याची काही गरज नाही. तुझ्या वडिलांनी तुला कधीच विकलं नाही. तुमचं घर गेलं, तुझे वडील तुला विकायलाही तयार झाले होते. जेव्हा हे मला कळालं तेव्हा मी तुझ्या वडिलांना इतके पैसे दिले जितके त्यांनी मागितले होते आणि मी तुला माझ्या मुलीच्या रूपात स्वीकार केलं. तू तुझ्या वडिलांसाठी इतकी वेडी होतीस की तू तुझ्या वडिलांचा खरा चेहराही ओळखू शकली नाहीस. मला तुला त्यांचं सत्य सांगायचं नव्हतं. मला तुझ्या मनात तुझ्या वडिलांच्या विरुद्ध विष कालवायचं नव्हतं. मी माझ्या मुलांना जन्म दिला नाही. मला आणि माझ्या बायकोला एक गोड मुलगी हवी होती. देवाने मला खूप सारी धनदौलत दिली, पण त्या संपत्तीचा वारस दिला नाही. तू कोणत्याही चुकीच्या हातात पडायला नको म्हणून मी तुला न सांगता तुझ्या वडिलांकडून दत्तक घेतलं. आता मी तुला सर्व काही सांगितलं आहे. आता तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, मला मान्य असेल. मी देवाचे आभार मानले की नशिबाने मालकांसारख्या माणसाने मला वाचवलं. त्यांनी मला एक चांगलं आयुष्य दिलं. मी त्यांना बाबा म्हणून हाक मारली. माझ्या तोंडून बाबा हे शब्द ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. मग मी त्यांना नोकराच्या वागण्याबद्दल सांगितलं. तेव्हा त्यांनी त्याला खूप मारलं आणि कामावरून काढून टाकलं.